काय रे भाऊ?
शिरूर मतदारसंघाचं इलेक्शन लागलेलं आहे, काय वाटतंय, काय अंदाज आहे, इलेक्शनमध्ये काय होतंय, कोण पुढं कोण मागं राहील?
खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक आपण पाहतोय, एकीकडे महायुतीचे उमेदवार म्हणून शिवाजीदादा अढळराव पाटील, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अमोल कोल्हे आहेत. अमोल कोल्हे या मागच्या 5 वर्ष म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले उमेदवार आहेत. तर दुसरीकडे शिवाजीदादा अढळराव पाटील हे 3 टर्म या लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले, 2004, 2009, 2014. 2019ला मतदारांनी अढळराव पाटील यांना स्पष्टपणे नाकारलं. एक कोरी पाटी म्हणून लोकांनी अमोल कोल्हे यांना विजयी केलं. परंतु ही निवडणूक आपण पाहत असताना ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. 15 वर्षाचा अनुभव एकीकडे अढळराव पाटील यांच्या बाजूने आहे, तर मागच्या 5 वर्षाचा अनुभव अमोल कोल्हे यांच्या बाजूने आहे. आज अमोल कोल्हे यांच्या बाजूने पाहत असताना एक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज मालिका करणारा अभिनेता ते नेता असा जो प्रवास होता, या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले, आज अमोल कोल्हेंच्या विरोधात उमेदवारांना, मतदारांना किंवा लोकांना बोलण्यासारखे मुद्दे जरी नसले तरी एक त्यांचा मायनस मुद्दा जो आहे की अमोल कोल्हे मागच्या 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे मतदारसंघामध्ये आले नाही, सुखदुःखात आले नाही, हे सातत्याने विरोधकांकडनं येतंय. तर अढळराव पाटील यांची जमेची बाजू दुसरी अशी आपण जर पाहिली तर ते आज महायुतीचे उमेदवार आहेत. आज महायुती ज्या पद्धतीने ताकदीने देशभरामध्ये 400 पारचा नारा देते, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, त्यांचे सगळेच घटक पक्ष असतील, हे सगळे मिळून काम करतात. आपण जुन्नर तालुक्याचं जर चित्र पाहिलं तर आज आता आपण भव्य रॅली पाहतोय. जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अढळराव पाटलांसोबत, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अढळराव पाटलांसोबत, ज्या आशाताई बुचके 3 वेळा निवडणूक लढल्यात त्या अढळराव पाटलांसोबत. त्यामुळे खऱ्या अर्थाने विजयी कोण होईल यापेक्षा जुन्नर तालुक्यातला असणारे जे त्रिकूट आहे, या त्रिकुटाची प्रतिष्ठा ही या निवडणुकीत पणाला लागलेली आहे. एकीकडे अमोल कोल्हे हे जुन्नर तालुक्यातले स्थानिक उमेदवार आहेत, त्यामुळे मागच्या वेळेला अमोल कोल्हे यांना जुन्नर तालुक्यातील भरपूर लीड मिळालं होतं, 42,000चं ते मताधिक्य होतं. त्यामुळे हे त्रिकूट ते मताधिक्य रोखतंय का? आज अमोल कोल्हे म्हटलं जातंय की जुन्नर तालुका भरपूर लीड देईल, परंतु हे त्रिकुटाने जर काम केलं, मतदारांनी जर यांना स्वीकारलं तर 100% अढळराव पाटील त्यांना रोखू शकतील अशी परिस्थिती आहे. एकंदरीत शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण सगळा विचार केला तर ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ह्या महायुतीकडे 5 आमदार आहेत. फक्त एकमेव जे शिरूरचे आमदार आहेत अशोक बापू पवार ते आघाडीकडे आहेत. त्यामुळे सध्या 5 आमदारांचा विचार करता ज्या अमोल कोल्हेंच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा वळसे पाटील साहेबांचा होता, त्यांची जी रणनीती होती त्या वळसे पाटील साहेब जरी हॉस्पिटलाइज असले तरी त्या अढळरावांच्या बाजूने. या सगळ्या गोष्टींचा विचार करता सध्याच्या घडीला जे वातावरण दिसतंय ते अढळराव पाटील यांचं कुठेतरी पारडं जड दिसतंय. परंतु निवडणूक मतदार कशा पद्धतीने हातामध्ये घेतात, शेवटी मतदार हा आपल्या मतदानाचा हक्क बजावत असतो आणि शेवटी उमेदवार कोण निवडून द्यायचा आहे हे मतदार ठरवतं.
साहेब, या त्रिकुटामुळं अढळराव पाटलांना जुन्नर तालुक्यातील गावागावांमध्ये नाकारलं जातंय, हे यांच्यामुळेच होतं असं वाटतं का?
नाही तर मतदार त्यांना का नाकारत आहे? कारण आपण पाहतो की प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये हे त्रिकूट एकत्र येऊन एकमेकाच्या विरोधात लढत आहे आणि आज तुम्ही ज्या अर्थाने एकत्र येत आहेत यात तुमचा स्वार्थ काय आहे? आज ही तिघही मंडळी स्वतःचा स्वार्थ विसरून लोकसभेच्या निवडणुकीसाठी, कारण देशाची निवडणूक आहे, त्या निवडणुकीसाठी ही एकत्र आलेली आहे. परंतु लोकसभा निवडणूक झाली तर परत विधानसभेला आपल्याला हे तिघही एकमेकाच्या विरोधात पाहायला मिळतील. त्यामुळे मतदार त्यांना कोणत्या अर्थाने नाकारतोय किंवा लोक त्यांना कशा पद्धतीने गावामध्ये, तुम्ही जे सांगताय मला की लोक त्यांना नाकारतायत, हे तुमच्याकडनं मला कळतंय.
अच्छा, आता याच्या पुढं काय जे आता शेवटचे दिवस राहिलेत, अजित पवारांच्या सभा होणार, देवेंद्र फडणवीसांची पण सभा होईल, काय फरक होईल?
सभा मताधिक्यामध्ये रूपांतर करू शकत नाही. आपण पाहतो की राज ठाकरे साहेबांच्या सभा या खूप मोठ्या प्रमाणात व्हायच्या, खूप लोक त्या सभेला असायचे, परंतु मतदार त्यांच्या बाजूने कधी नसायचे. हे आपण अनेक वेळा सभेमधून पाहिलेलं आहे. अजितदादा पवारांनी एक विधान केलं होतं की अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते मी पाहतो. मी थोड्या वेळापूर्वी अतुल बेनकेंची एक मुलाखत घेतली, त्यांना मी हा प्रश्न केला की तुमच्या राष्ट्रीय नेते अजित पवार, त्यांनी हे विधान केलं होतं की अमोल कोल्हे कसा निवडून येतो ते मी पाहतो, तर याच्यावरती तुम्ही काय सांगाल? तर त्यांनी एक उत्तर मला दिलं की अजित पवार आमचे जे नेते आहेत ते सकाळी 6 वाजता उठून कामं करतात, रात्री 10 पर्यंत लोकांमध्ये राहतात. अजितदादांनी जे विधान केलं हे लोकांचा जो शिरूर लोकसभा मतदारसंघातली प्रश्न होती, जे प्रश्न लोक घेऊन अजितदादाकडे यायची, त्या लोकांनी हे सांगितलं की तुम्ही जो खासदार आम्हाला निवडून द्यायला सांगितलं तो आम्ही निवडून दिला, परंतु तो निष्क्रिय खासदार आहे. हा खासदार आमच्या सुखदुःखात नाही, आमच्यापर्यंत येत नाही. हा सूर अजितदादांपर्यंत गेला, त्यामुळेच अजितदादांनी हे विधान केलं, असं उत्तर मला विद्यमान आमदार अतुल बेनकेंनी दिलं. कारण अजितदादांना जो कल गेलाय तो लोकांचा गेलेला आहे, त्यामुळं अजितदादांची होणारी सभा, कारण आता अजितदादा आपण पाहतोय की त्यांच्या धर्मपत्नी सुनेत्राताई पवार या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी निवडणूक लढताय, एकीकडं सुप्रियाताई निवडणूक लढताय. आपण पाहतोय की बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी निवडणूक होते, पण अजितदादा 7 मे पर्यंत हे पूर्णपणे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये लक्ष ठेवून आहे. आत्ताच्या घडीला आपण पाहतोय की शिरूर लोकसभा मतदारसंघात पारडं कोणाचं जड, ते एकीकडं सोशल मीडियामध्ये अमोल कोल्हे पुढे दिसत आहेत, लोकांमध्ये गेलं तर आढळराव पाटील पुढे दिसत आहेत, परंतु प्रत्यक्षात जेव्हा अजितदादा पवार ह्या मैदानात उतरतील तेव्हा मात्र चित्र आपल्याला बदललेलं दिसेल.
धन्यवाद साहेब.